जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, काल आपण सर्वांनी शिवजयंती अगदी उत्साहात साजरी केली. दरवर्षी शिवजयंतीचं स्वरूप बदलत आहे आणि या बदलत्या स्वरूपात शिवरायांचा विचार, शिवरायांचं स्वरूप देखील बदलत आहे आणि त्या बदलाच्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी मंथन करणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण ऐका, तरच आपल्याला हे झालेले बदल, जे सूक्ष्म बदल आहेत आणि जे आपल्या पिढ्यामध्ये, आपल्या शिवविचारामध्ये रुजत आहेत, त्याविषयी आपल्याला आकलन होईल. विचार सोडला की अविचार जन्माला येतो, सदाचार सोडला की अनाचार बलवान होतो. अशी परिस्थिती जेव्हा निर्माण केली जाते तेव्हा सत्य काय, असत्य काय, मानवी काय आणि अमानवी काय ही समज, ही उमज माणसाच्या मस्तिष्कातून, आचरणातून लुप्त होते. समाजव्यवस्था सुखशांतीने नांदावी, प्रेम, स्नेह, आपुलकी वाढावी आणि संपन्न संस्कृतीचा डंका जगभर या देशाचा व्हावा अशी पूरक व्यवस्था, समाजव्यवस्था निर्माणच होऊ नये यासाठीची पेरणी होत असते. जिथे सत्य आहे तिथे असत्य आहे, जिथं चांगलं आहे तिथे वाईट अपप्रवृत्ती देखील आहेत. छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं, ज्यांना सोबत घेऊन केलं आणि ज्यांच्यासाठी निर्माण केलं, तो काळ, ती वेळ आणि ती माणसं संपली. परंतु व्यवस्था अजून संपलेली नाही आणि संपतही नसते. म्हणून तीच सोबत, त्यांच्याच पिढ्या, त्यांचेच वंशज सोबत घेऊन त्यांच्याच अभिमानाचा, स्वाभिमानाचा वारसा त्याच कुळाच्या, त्याच समुदायाच्या लोकांकडून संपविला जातो. हा आजवरचा इतिहास आहे. छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं, ज्यांना सोबत घेऊन केलं आणि ज्यांच्यासाठी निर्माण केलं, तो काळ, ती वेळ आणि ती माणसं संपली. परंतु व्यवस्था अजून संपलेली नाही आणि संपतही नसते. म्हणून तीच सोबत, त्यांच्याच पिढ्या, त्यांचेच वंशज सोबत घेऊन त्यांच्याच अभिमानाचा, स्वाभिमानाचा वारसा त्याच कुळाच्या, त्याच समुदायाच्या लोकांकडून संपविला जातो. हा आजवरचा इतिहास आहे. आजची शिवजयंती पाहून हा होत असलेला अनादर, चुकत असलेली दिशा आणि आपलेच तरुण त्या अनादराच्या व्यवस्थेचे पाईक होऊन शिवविचार, शिवसंस्कार संपविताना दिसत आहेत. मध्यंतरीच्या कालखंडात शिवजयंती रात्री बेधुंद नाचून, बेधुंद दारू पिऊन डॉल्बीवर होत होती. प्रबोधन झालं, शिवचरित्र रुजलं आणि सुधारणा झाली. काय सुधारणा झाली तर डॉल्बी गेली, लेझर शो आले. नाचणं वाजणं सुरूच राहिलं, फक्त स्वरूप बदललं आणि मद्यपी कमी झाल्यानं महिला शिवजयंतीत सहभागी होऊ लागल्या. ही सुधारणा झाली, परंतु शिवरायांची रुजवणूक मात्र झाली नाही. शेतकऱ्यांच्या शेतीची, पिकाची आणि जीवाची हमी घेणारे, संरक्षण देणारे शिवराय रुजले नाहीत. 16व्या वर्षी तोरणा सर करणारे शिवराय रुजले नाहीत, कारण आजच्या तरुणांचं पंचवीशीपर्यंत बालपणच संपत नाही. नाचणं आणि हुल्लडबाजीची बालिश बुद्धीच विस्तारत नाही. आईवडिलांचा आदर करणारे, त्यांची स्वप्न पूर्ण करणारे, महिलांचा सन्मान करणारे शिवराय आजच्या शिवप्रेमी तरुणात दिसत नाहीत. अशा विविध पैलूंनी घडलेले शिवराय आजच्या शिवजयंतीच्या निमित्ताने अवतरत नाहीत, घडत नाहीत. याला कारणीभूत कोण? जे शिवराय वागले त्याच्या अगदी विरुद्ध आपण कृती करीत आहोत. परकीय गेले, परकीयांच्या सत्ताही गेल्या, तरी आपल्यासमोर तोच आभास दर्शवून, तोच आवेग आणून भविष्यातील आणि वर्तमानातील संधी आणि जीवन जगण्याच्या सुखात समाधानाने जगण्याच्या क्षणापासून आपल्याला वंचित केले जाते, अस्थिर केले जाते. शिवजयंती साजरी करायची तर शिवरायांचे देखावे, नाटिका, व्याख्याने आणि त्यांच्या ऐतिहासिक वास्तूंच्या प्रतीकाची प्रदर्शने भरवावीत, हीच खरी शिवजयंती ठरेल. जय जिजाऊ, जय शिवराय.